तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण राज्यसेवा आणि परवाची जी होणारी राज्यसेवा आहे सो त्याच्याबद्दल फक्त 10 मिनिटाचा हा छोटासा व्हिडिओ आहे की आजचा दिवस गेलेला आहे, शुक्रवार झाला आहे आणि शनिवार आहे आणि रविवार आहे. रविवारी आपल्याला परीक्षा द्यायची आहे. सो परीक्षेला जाता जाता काही काही गोष्टी तुमच्या डोक्यात असायला पाहिजेत आणि काही काही गोष्टी उद्याच्या दिवसात तुम्हाला प्रिपेअर करायच्या आहेत. सो त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्तापर्यंत तुमचा खूप सगळा अभ्यास झालेला आहे, ठीक आहे. सो पहिला सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे स्वतःवरती विश्वास ठेवायचा. त्याच्या आधी पण ही जी परीक्षा आहे ही अत्यंत मोठी परीक्षा आहे. आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की 2-4 दिवसांपूर्वीच राज्यसेवा 2024चा निकाल लागला आणि कशा पद्धतीने लोकांना अक्षरशः म्हणजे त्यांचे ड्रीम्स कम ट्रू झाले. आपण सगळ्यांनी बघितलं की कशी लोकांची स्वप्न असतील, कसं प्रत्येकाचं स्वप्न असेल की जे पूर्ण झालेलं आहे त्या निकालाच्या मार्फत. आणि अशाच पद्धतीने दरवर्षी हजारो विद्यार्थी परीक्षा देतात आणि काही जणांची स्वप्न त्याच्यातली पूर्ण होत असतात. सो अतिशय मोठी परीक्षा, आपण आपल्यासोबतच अनेक विद्यार्थी आहेत जे ही परीक्षा उद्या देणार आहेत. मात्र एकच गोष्ट कायम लक्षात ठेवायची की माझा अभ्यास पूर्ण झालेला आहे आणि मला जे काही येतंय ते मला व्यवस्थित पेपरमध्ये आठवणार आहे. सो उद्याच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाची एकच गोष्ट तुम्हाला करायची आहे आणि ती म्हणजे आहे उद्या सकाळी 11 ते 12 असेल किंवा मग 1 ते 2 असेल किंवा मग 2 ते 3, 3 ते 4 असं कुठल्याही वेळेमध्ये तुम्हाला मागचा पेपर घ्या, 24चा पेपर घ्या किंवा 23चा पेपर घ्या किंवा 22, 21 कोणताही पेपर घेऊन कंपल्सरी 1.5 तास तरी ॲटलिस्ट, माहिती आहे की आपण आता स्टेबल नाही होऊ शकत आहे, पण ॲटलिस्ट तुम्हाला तो पेपर टाईम लावून सॉल्व करायचा आहे, कंपल्सरी तो तुम्हाला सॉल्व करायचा आहे. याच्याने काय होईल की इतक्या लास्ट मोमेंटला पेपर का सॉल्व करायचा, कारण ज्या परवाच्या होणाऱ्या ज्या काही चुका आहेत या आपल्याला उद्याच करून घ्यायच्या आहेत की जेणेकरून परवा कुठलीच चूक आपली जी पेपरमध्ये आहे तर ती होणार नाही. आता त्याच्यात काय सिली मिस्टेक असतात, तर आपण जेव्हा डायरेक्ट पेपरला जर जाऊ आणि जर उद्या पेपर आपण जर सोडवून जाऊ तर 100% तुमचे 10 मार्क वाढणार आहेत. म्हणजे तुमचे 5 प्रश्न जे आहेत जे चुकणार असतील रविवारी तर ते चुकायचे वाचतील जर तुम्ही उद्या पेपर सॉल्व्ह कराल तर. याच्यातून काय होतं की ज्या काही सिली मिस्टेक किंवा जी काही धारणा आपल्या डोक्यामध्ये आहे किंवा ज्या काही अप्रोचने आपण संडेचा पेपर देणार आहोत तर तो अप्रोच तुम्ही उद्या जेव्हा पेपर सॉल्व्ह करायला बसणार आहात, नाही नक्कीच प्रेशर तेव्हा तेवढं नसेल की जेवढं एक्झाम वेळेला आहे, पण तरीसुद्धा त्याच्याने काय होईल की एखादा जर प्रश्न तुम्ही घाईघाईने वाचत आहात, एखादा ऑप्शन तुम्ही घाईघाईने वाचत आहात, एखादा सर्कल जर तुमचा चुकला गोल करायचा, एखाद्या वेळेस तुमचा प्रश्नाचा क्रमांक वेगळा असेल आणि आन्सर करायला आणि आन्सर की घेऊनच बसायचा आहे, सो आन्सर कीमध्ये गोल करताना चुकला किंवा एक दोन जर सिली मिस्टेक झाल्या तर या सगळ्या याच्यामुळे काय होणार आहे, तर या सगळ्या गोष्टींमुळे ज्या चुका आपल्या संडेला होणार आहेत तर त्या आपल्या कमीत कमी 5 चुका ज्या आहेत त्या कमीत कमी 5 चुका आपल्या टाळतील, म्हणजे टाळतील किंवा आपल्याला टाळता येतील जर उद्या आपण व्यवस्थित एक पेपर कंपल्सरी सॉल्व्ह करायचा आहे की हीच माझी परीक्षा आहे आणि हाच माझा पेपर आहे, त्याच्यात किती मार्क येतात काय येतात हे आपल्याला काहीही घेणं देणं नाही. प्रश्न चुकले तरी चालतील, अभ्यासाचे प्रश्न नाही आठवले तरी चालतील, प्रश्न उत्तरं चुकली तरी चालतील, हे नीट ऐकून घ्या. आणि मग त्याच्यामध्ये पेपर तुमचा सॉल्व्ह करून झाला की लगेचच तुम्हाला त्याची आन्सर की समोर घ्यायची आहे, पेपर तपासायचा आहे की कोणत्या कोणत्या सिली मिस्टेक तुमच्या पेपरमध्ये झाल्या, कोणत्या कोणत्या सिली मिस्टेक तुम्हाला ओव्हरकम करता आल्या असत्या. जो काश आपला परवा 1 वाजल्यानंतर 2 वाजल्यानंतर असेल तर तो काश आपल्याला उद्याच निपटवून त्याला टाकायचा आहे. सो काश परवा आपला राहणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं हॉल तिकीट असेल, तुमचे पेन असतील, तुमचं ID असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्याबरोबर घेतलेल्या आहेत. आत्तापर्यंत सगळा जो काही अभ्यास झालेला आहे हा सगळा अभ्यास तुमच्या लक्षात आहे. दुसरी गोष्ट, उद्या विनाकारण कुठलाही GSचा भाग आठवण्याचा प्रयत्न करायचा नाही की मला हे आठवतंय का, मला ते आठवतंय का, मला ते आठवतंय का, अजिबात असं करायचं नाही. याच्यामुळे काय होतं, एखादी गोष्ट आपल्याला येत असेल तर ती सुद्धा आपण चुकीची कन्सिडर करायला लागतो. मात्र जर तुमच्या डोक्यात असं असेल की मला राज्यपाल आहेत तर राज्यपालांचा काहीतरी स्वेच्छाधिकार आहे किंवा त्यांचा विवेकाधिकार आहे किंवा संसदीय एखादी समिती असेल, विशेष अधिकार समिती असेल किंवा एखादा प्रस्ताव आहे जो मला येत नाहीये क्लिअर, त्याच फक्त गोष्टी ज्या तुम्हाला आत्तापर्यंत असं वाटते की या माझ्या चुकतात किंवा या मला वाचायला पाहिजेत एकदा किंवा मला याच्यात कायम कन्फ्युजन आहे, त्याच गोष्टी तुम्ही फक्त उद्या वाचून घ्याल. त्यासोबतच उद्या आपलं सकाळी 9 वाजल्यापासून करंट अफेअर्सचं लेक्चर आहे, यूट्यूब चॅनललाच आहे आपल्या. सो त्याच्यामध्ये आपण जानेवारीपासून आत्तापर्यंत सप्टेंबरपर्यंतच्या, सप्टेंबर आणि ऑक्टोबरपर्यंतच्या जेवढ्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी आहेत तर त्या आपण फास्ट रिवाईज करूया. नोट्सच्या माध्यमातून त्या सगळ्या आपल्या रिवाईज होतील. सो उद्या आपल्याला तेवढंच वाचायचं आहे, जे नोट्स तुमच्याकडे आहेत तेवढ्याच नोट्सला तुम्हाला हाताखालून घालायचं आहे. आता जर तुम्हाला वाचायचंच आहे तुम्ही काय वाचू शकता बरं, किंवा एका दिवसात सगळी पुस्तकं तुम्ही वाचून घेऊ शकता का? नाही वाचून घेऊ शकत. पण मग काय करायचं, एक पुस्तक समोर घ्यायचं, एक तास एका विषयाला द्यायचा, एक पुस्तक समोर घ्यायचं आहे आणि त्या पुस्तकामध्ये जेव्हा सपोज की हे पुस्तक आहे, तर ही डायरी आहे, पण सपोज करा की हे पुस्तक आहे तर त्या पुस्तकाची इंडेक्स आहे, तर त्या इंडेक्समध्ये तुम्ही बघा की मला हा घटक आहे तो मला थोडासा कन्फ्युजिंग वाटतोय, ते पान काढायचं, लगेचच फक्त त्याच्यावरून काय करायची, बोटं फिरवायची आहेत बस, की मला आता ते येतंय. याच्याने काय होणार आहे, आपला सगळा कॉन्फिडन्स परत आपल्यामध्ये येईल आणि सगळं मी आज पूर्ण अभ्यास केलेला आहे याची एक फिलिंग येईल आपल्याला. सो आपला कॉन्फिडन्स थोडासा चांगला होईल त्याच्याने. दुसरी गोष्ट काय की अशा पद्धतीने तुम्ही जे विषयांमध्ये जे जे तुम्हाला आठवत नाही किंवा जे जो भाग आहे माहिती आहे की सपोज की काही प्राण्यांचे डिसिजेस आहेत की जे येणार आहेत सपोज करा, येणार आहेत, म्हणजे त्याच्यावर प्रश्न येणार आहे. काही अणुचे सिद्धांत आहेत की ज्याच्यावर प्रश्न येणार आहे. सपोज की मला असं वाटतंय की संसदेतल्या कुठल्या तरी समितीवरती प्रश्न येणार आहे, तर तेवढाच भाग काढायचा, वाचायचा, एक तास संपूर्ण ते पुस्तक व्यवस्थित व्यवस्थित पूर्ण चाळायचं, त्याला बाजूला ठेवून द्यायचं. दुसरं पुस्तक घ्या, त्याला संपूर्ण व्यवस्थित चाळा, त्याला साईडला ठेवून द्या. MDG गोल असतील, SDG गोल असतील, लोकसंख्येच्या काही आकडेवारी असतील, तर हा भाग आहे, हा तुम्ही एक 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 तासामध्ये उद्या तुम्ही तो 2 ते 3 तास व्यवस्थित, जेव्हा तुम्ही प्रेशरमध्ये नसाल, दुपारच्या नंतर नाही, दुपारच्या आधीच करायचंय, 4 वाजायच्या आधीच जर तुम्हाला हा सगळा अभ्यास करायचा आहे तर तुम्ही करून घेऊ शकता. एक्झामच्या वेळी आता आपण त्या मुद्द्यावरती येऊया की एक्झामच्या वेळी आत्तापर्यंत तुम्ही ज्या पद्धतीने पेपर सॉल्व्ह केलेले आहेत, जर तुम्ही पेपर राऊंडमध्ये सॉल्व्ह करत आहात किंवा एक क्वेश्चन सॉल्व्ह करताय आणि तुम्ही गोल करत आहात, एक क्वेश्चन सॉल्व्ह करत आहात आणि तुम्ही गोल करत आहात, जी प्रॅक्टिस तुम्ही केली आहे तीच प्रॅक्टिस पेपरमध्ये झाली पाहिजे. कुठलाही ट्रायल अँड एरर करत बसायचं नाही पेपरमध्ये. कुठलीही नवीन पद्धत, मी असं ऐकलंय, मी तसं ऐकलंय, पण मी आजपर्यंत तसं केलं नाही, तर ते त्या दिवशी सुद्धा करायचं नाही. याच्याने आपण कन्फ्यूज होतो. एकतर प्रेशर खूप जास्त असतं, प्रेशरमध्ये ऑलरेडी आपल्या सिली मिस्टेक होणारच असतात पेपरमध्ये. 2-3 सिली मिस्टेक झाल्या तर it's okay, it's okay की कळालं की एखादा गोल चुकून 2 नंबरला करायचा होता, 3 नंबरला झाला, थोडंसं शांत व्हा, होणार आहे, एक्झाम आहे, प्रेशर आहे, आपण पॅनिक होतो, इतकी मोठी एक्झाम आहे, या गोष्टी होतात. म्हणून एक चुकला म्हणून सगळं चुकवून द्यायचं का? नाही, सोडून टाका एकाने त्या एकाने. हां, नंतर जर आपण अर्ध्या मार्काने नापास झालो तर तो आपला खूप मोठी चुकी ती आपल्या आयुष्यातली ठरू शकते, पण एका प्रश्नाने आपलं काही होणार नाही. बाकीचे जे काही तुम्ही प्रश्न सॉल्व्ह करत आहात तर ते अजिबात पॅनिक न होता व्यवस्थित शांतपणे गोल करायचा आहे. जेव्हा पण तुम्ही आन्सर याच्यामधून गोल करता, क्वेश्चन इथे आहे, आन्सर की इथे आहे, हे बाजूबाजूलाच असलं पाहिजे, पेन अजिबात हलवायचा नाही. आणखीन एक पुढची गोष्ट, प्रश्न वाचताना सुद्धा जो काही हायलाईट करायचा आहे मुद्दा, चूक विचारलाय बरोबर विचारलंय हे तर आपल्याला कळतंच, पण काय विचारलाय, त्याचा मुख्य उद्देश विचारलाय, इतर उद्देश विचारलेले आहेत, काहीतरी कीवर्ड दिसतोय मला त्या प्रश्नामध्ये की जिथं मला फोकस करायचा आहे, सो त्याच्यावर तुमच्या पेनाने गोल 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 केलं गेलं पाहिजे. एक वाक्य वाचलं लगेच त्याला चूक आहे की बरोबर आहे, या गोष्टींवर लक्ष द्या, केअरफुली या सगळ्या गोष्टी करा. आपला अभ्यास सगळा झालेला आहे, सगळा आपला अभ्यास पूर्ण झालेला आहे, याच्यावर विश्वास ठेवा. आणखीन एक गोष्ट, तुमचा अभ्यास झालेला नसला तरी पण हे गोष्ट कायम लक्षात ठेवा, आजच्या अभ्यासाने तुमचा उद्याचा पेपर कसा जाणार आहे हे अजिबात ठरणार नाही. तुमची त्यावेळेची जी मानसिक स्थिती आहे, तुमची त्यावेळेची जी मेंटॅलिटी आहे, तुमचा टेम्परामेंट आहे, तुम्ही किती स्वतःवर विश्वास ठेवून परीक्षेला बसलेले आहात आणि त्याबरोबर तुम्ही आधी केलेला अभ्यास, तुम्ही भरपूर आधी केलेला अभ्यास सुद्धा पेपरमध्ये आपल्याला आठवतो जर आपलं पेपरमध्ये डोकं शांत असेल तर. नाहीतर जर आपण तिथे पॅनिक झालो तर काय करतो आपण, फ्लोमध्ये सगळ्या चुका करत जातो आणि मग रिझल्ट आपल्या हातातून जातोच. आणि त्यामुळे लक्षात ठेवा, उद्याच्या दिवसावर तुमचं बऱ्याच गोष्टी ज्या आहेत पुढच्या तर त्या अवलंबून आहेत आणि त्यामुळे जेव्हा पण तुम्ही पेपर सॉल्व्ह करायला बसाल उद्याच्या दिवशी त्याची प्रॅक्टिस कंपल्सरी करायची आहे. वेळ लावून पेपर सॉल्व्ह करायचा आहे. भीती वाटणारच आहे, चुकू द्या, सगळं चुकलं तरी चालेल, पण एकही सिली मिस्टेक होता कामा नये. ठीक आहे, प्रश्नाचं उत्तर मला माहिती होतं पण माझं गोल करताना आता चुकलंय, या उद्याच्या दिवशी चालेल, पण त्याचा जो अप्रोच आहे किंवा सिली मिस्टेक आहे, सिली मिस्टेक मात्र होता कामा नये की तिथे विचारलं होतं चूक, मी सगळे बरोबर केले, असं होता कामा नये. या ज्या सिली मिस्टेक आहेत या सगळ्या आपल्याला परवाच्या पेपरसाठी टाळायच्या आहेत आणि त्यामुळे आपल्याला उद्या पेपर कंपल्सरी सॉल्व्ह करायचा आहे. पेपर सॉल्व्ह करा, तो चेक करा, ज्या ज्या सिली मिस्टेक झालेल्या असतील त्या लिहून काढा, त्या वाचा. आणि त्या तुम्ही कधी वाचणार आहात सिली मिस्टेक सगळ्या, तर त्या सिली मिस्टेक तुम्ही वाचणार आहात ज्या दिवशी आपला पेपर आहे, तर त्या पेपरच्या दिवशी सकाळी ज्या आहे तर त्या तुम्हाला सिली मिस्टेक ज्या आहे त्या सिली मिस्टेक वाचायच्या आहेत. का सिली मिस्टेक तुम्हाला वाचायच्या आहेत की त्या पेपरमध्ये रिपीट होऊ नये म्हणून, कळालं? कारण एकदा आपल्या डोक्याला कळालं की ही मिस्टेक मी काल केलेली होती तर ती परत होत नाही आपल्याकडून, आणि तो दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. अर्ध्या मार्काने रिझल्ट जेव्हा जातो तेव्हा हे सगळं आपल्याला प्रचंड महागात पडतं आणि त्यामुळे व्यवस्थित तुम्ही या सगळ्या गोष्टी करणार आहात. दुसरी गोष्ट की करंट अफेअर्स आपण थोडी रिव्हिजन घेतोय उद्या सकाळी. सो त्या रिव्हिजनमध्ये जेवढा काही भाग आत्तापर्यंत तुम्ही केलेला आहे, मी तर हे केलेलं नाही, मी तर ते केलेलं नाही, मी हा मासिक वाचलं नाही, मी ते मासिक वाचलं नाही, मी 24चं करंट अफेअर्स केलं नाही, आता काहीही नवीन अजिबात करण्याच्या भानगडीत पडायचं नाही. जे केलंय ते 100% परीक्षेत आठवणार आहे. आणि जसं सांगितलं मगाशी की जेवढ्या काही नोट्स असतील तुमच्या शॉर्ट नोट्स, त्या तुमच्या 1 तासामध्ये 1.5 तासामध्ये वाचून होणार असतील, त्या 100% उद्याच्या दिवसामध्ये वाचा, कळालं? आणि अशा पद्धतीने जो जो भाग तुमचा झालाय, आधी केलाय तुम्ही, त्याच्यावर तुम्हाला उद्या काय करायचं आहे, सगळी अशी पुस्तकांची कमीत कमी 2 ते 3 पुस्तकं तुम्ही अशी एक एक तासामध्ये चाळून घ्या. पेपर कंपल्सरी सॉल्व्ह करायचा आहे आणि पेपरच्या दिवशी अजिबातच कन्फ्युजन कुठलंही डोक्यात न ठेवता शांत चित्ताने पेपर सॉल्व्ह करायचा आहे. पेपर सोडवताना घाई करायची नाही, कारण 2 तासांचा पेपर आहे आपल्याकडे, हा कंबाईनचा पेपर नाही आहे. कारण आपण कंबाईनमध्ये आपल्याला बऱ्याच वेळा आपण असं करतो की क्वेश्चन वाचला लगेचच गोल करतो, क्वेश्चन वाचला लगेच गोल करतो, आणि गोल केल्यानंतर आपल्याला आठवतं की हे उत्तर नव्हतं. आणि त्यामुळे पेपर कसा सॉल्व्ह करायचा हे तुम्हाला, ही तुमची स्ट्रॅटेजी आहे, हे तुम्ही आत्तापर्यंत प्रॅक्टिस केलेली आहे. त्याच पद्धतीने आधी सपोज की 20 प्रश्न सॉल्व्ह करून घेतले, 15 प्रश्न सॉल्व्ह करून घेतले सेक्शन वाईज, मग त्याचे मी व्यवस्थित गोळे करतो आणि मी गोळे करायच्या आधीसुद्धा व्यवस्थित त्याला काय करतोय, केअरफुली मी चेक करतोय. दुसरी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की आन्सर एकदा करंट अफेअर्सचं केल्यानंतर, टिक केल्यानंतर त्याला आन्सर चेंज करू नका, कारण करंट अफेअर्सची जी उत्तर आहे तर ती आपल्या माइंडमध्ये फिट असतात. जेव्हा आपण वाचतो की नाही की सपोज की जी एक फूड महोत्सव आहे, हा फूड महोत्सव दिल्ली या ठिकाणी झाला. मग जेव्हा आपण प्रश्न वाचतो की खालीलपैकी फूड महोत्सव कोणत्या ठिकाणी झाला, तर आपल्याला पटकन सुचतं दिल्ली, कारण ते आपल्या डोक्यात असतं ना की त्या प्रश्नाच्या पुढे ते आहे किंवा त्या प्रश्नात आपण ते वाचलेलं असतं. सो आपण दिल्ली करतो आणि नंतर मग आपल्याला वाटतं ते मुंबई असेल का, चेन्नई पण वाटतंय मला, मग कलकत्ता पण वाटतंय. आणि मग जेव्हा आपण गोल करतो तेव्हा आपण तो चुकवतो किंवा ते जे आन्सर आहे ते आन्सर आपण चेंज करतो. सो अशा गोष्टींच्या याच्यात करंट अफेअर्समध्ये मात्र अजिबात करायचं नाही, कारण करंट अफेअर्समध्ये पहिलं जे सुचेल तुम्हाला तेच तुमचं उत्तर असतं, 99% तेच तुमचं उत्तर असतं. ओके, सो त्यामुळे केअरफुल बघा, केअरफुली सगळं बघायचं आहे. 2024चा अप्रोच जो आहे तर तो आपण आपल्या बॅचमध्ये घेतलेला आहे राज्यसेवा पूर्वच्या. सगळा अप्रोच तुम्ही बघून घेऊ शकता, त्याची लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ज्याला बघायचं आहे ते बघून घेऊ शकतात एका दिवसामध्ये तो सगळा पेपर. आणि 3 अप्रोचचे लेक्चर्स आहेत, फास्ट अप्रोचचे लेक्चर, ते तुम्ही बघून घेऊ शकता. आत्तापर्यंत जे केलंय त्याच्यावर ठाम राहा, स्वतःवरती पूर्ण विश्वास ठेवा. परीक्षा आपलीच आहे, आपण अभ्यास केलेल्या म्हणजे आपण केलेल्या अभ्यासावरतीच ही परीक्षा आहे. काही वेडं वाकडं इकडचं तिकडचं वेगळं परीक्षेमध्ये येत नाही. फक्त आपण जर स्थिर असो तर सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्या समोरच आहेत, फक्त आपल्याला शांत चित्ताने ती निवडायची आहेत. ठीक आहे, सगळ्यांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. खूप छान पेपर द्या, कारण हाच पेपर आहे जो आपलं येणारं भविष्य ठरवणार आहे. सो सगळ्यांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. थांबूया आपण.